नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. भर उन्हामध्ये आम्ही शूटिंग करत आहोत. दिसते का तुम्हाला? पुणेकरांनी हा एरिया ओळखलेला असेल. आणि आम्ही इथे सगळे बघा, आमचे युनिट इथे उभा आहे. हे आहेत आमचे बोगाम भाऊ, बोगाम भाऊ. हा, आणि तिथे मागे आहेत बघा आमचे साळकाय माळकाय बच्चा कंपनी. फ्रुटी पित आहेत, कोण लिंबू रस पित आहे. आणि इथं आमच्या मागे सगळं आमचं युनिट उभं आहे. छोटं युनिट आहे ह्या वेळेला, पॅचवर्क आहे ना, हो, त्या- त्याच्यामुळे थोडं आम्ही कमी युनिट केलेलं आहे. सो अशा भर उन्हामध्ये आमचं शूटिंग चालू आहे. इथे थोडासा गारवा आहे. बाबळीचं झाड आहे बघा इथे, हे बाबळी आहे आणि बाबळीचा गारवा खूप छान आहे इथे. आणि आम्ही आता इथे सगळे उभे आहोत, कारण पुढच्या शॉटची आम्ही तयारी करत आहोत. आणि अशा पद्धतीने आपली शूटिंग चालू आहे.
जेवायला चला.
आणि ह्या ह्या खाद खावदड्याला नुसतं ना जेवणाशिवाय काही दुसरं सुचत नाही. हाच तो काल मला घेऊन गेलेला भर उन्हामध्ये एवढा गोडाऊनला.
दस काम छोड के खाना खाना करू.
हम्म. खायासाठीच येतो हा इथं. हे नाही, पोरगा काम करतो हा. आणि सगळे बघा, सगळे आमचे युनिट कसं चाललेलं आहे.
आणि आमच्या सुनीता मॅम डाएट वरती असल्यामुळं ते काय जेवण करणार नाहीये.
हो हो आणि अं, तिथे आमचा आईस बॉक्स आहे, त्याच्यामध्ये आम्ही फ्रुटी, लिंबू सरबत सगळं ठेवलेलं आहे. सो या तुम्ही पण, पुण्याचे जे कोणी आहेत माझे सखा आणि सखी, सो तुम्ही येऊ शकता आमच्या शूटिंगला.